नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण I B P S R R B भरती दोन हजार पंचवीसबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर यामध्ये एकूण तेरा हजार दोनशे सतरा जागांसाठी मेगा भरती जाहीर झाली आहे. चला तर मग बघूया कोणत्या पदासाठी पात्रता काय आहे आणि अर्ज प्रक्रिया कशी आहे. I B P S म्हणजे इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग पर्सनल सिलेक्शन. ही संस्था ग्रामीण बँकांसाठी भरती प्रक्रिया पार पाडते. आर आर बी म्हणजे रिजनल रुरल बँक. या भरतीत विविध पदांसाठी उमेदवारांची निवड केली जाते. तर या भरतीमध्ये मुख्यतः चार प्रकारची पदे आहेत. पहिलं ऑफिस असिस्टंट म्हणजे क्लर्क, दुसरं ऑफिस स्केल म्हणजे I scale म्हणजे पी ओ आणि तिसरं office scale second specialist officer आणि चौथं ऑफिसर स्केल थर्ड. तर एकूण जागा तेरा हजार दोनशे सतरा आहे. तर या भरतीमुळे बँकिंग क्षेत्रात करिअर करण्याची खूप मोठी सुवर्ण संधी आलेली आहे. तर या भरतीच्या काही महत्त्वाच्या तारखा बघून घेऊया. तर अर्ज लवकरच सुरू होणार आहे. तर अर्ज करण्याची जी अंतिम तारीख आहे ती नंतर जाहीर करण्यात येणार आहे. प्रिलिम्स परीक्षा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये होण्याची शक्यता आहे. तर मेन्स परीक्षा ही सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित केली जाईल. तर या भरतीसाठी अप्लाय करण्यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती म्हणजे ऑफिस असिस्टंट आणि ऑफिसर स्केल या पदासाठी उमेदवाराची पदवी प्राप्त केलेली असणे आवश्यक आहे आणि ऑफिसर स्केल सेकंड आणि थर्ड पदासाठी संबंधित क्षेत्रातील पदवी आणि काही वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. उदाहरणार्थ I T किंवा मार्केटिंग ऑफिसरसाठी तांत्रिक ज्ञान आणि अनुभव पाहिजे. तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. ते या भरतीसाठी अप्लाय करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. तर अर्ज फक्त ऑनलाईन करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी I B P एसच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. ते अर्ज करताना सर्व महत्त्वाचे दस्तऐवज तयार ठेवा, जसे की शैक्षणिक प्रमाणपत्रे, आधार कार्ड आणि फोटो. तर याची जी अप्लाय लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता ते. आणि या भरतीची जी निवड प्रक्रिया असणार आहे ती निवड प्रक्रिया तीन टप्प्यात असणार आहे. पहिलं प्रिलिम्स परीक्षा ही स्क्रीनिंगसाठी असणार आहे आणि दुसरं मेन्स परीक्षा ही मुख्य परीक्षा आहे, ज्यामध्ये तांत्रिक व सामान्य ज्ञानाचे जे प्रश्न आहेत ते विचारले जातात. आणि तिसरं मुलाखत घेऊन निवड केली जाते. फक्त ऑफिसर स्केल पदासाठी, ज्यामध्ये उमेदवारांचे व्यक्तिमत्व आणि बँकिंग ज्ञान तपासले जाते. तर अशा प्रकारे तुमची निवड केली जाईल. मला या भरतीबद्दल काही पण इन्फॉर्मेशन लागत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, तर मी तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन पी डी एफद्वारे देऊन टाक. या भरतीसाठी काही तयारी टिप्स मी तुम्हाला देत आहे, जसं की तयारी करताना सामान्य ज्ञान, बँकिंग जागरूकता, रिझनिंग, गणित आणि मराठी इंग्रजी भाषेवर लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला या भरतीसाठी सोपे जाईल. मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे ते सोडवणे आणि ऑनलाईन मॉक टेस्ट घेणे खूप उपयोगी ठरतील तुमच्यासाठी. तर तुम्ही ते प्रश्नपत्रिका आहेत मागचे ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला या भरतीसाठी फायदेशीर ठरतील. तर I B P S R R B भरती दोन हजार पंचवीसची सुवर्ण संधी सोडू नका. अर्ज करताना काळजीपूर्वक सर्व माहिती तपासा आणि तयारीसाठी योग्य स्टडी प्लॅन तयार करा. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे तसं तुम्ही स्टडी प्लॅन तयार करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.